राज्य सरकारच्या निषेधार्थ एकलव्य संघटनेचा निघाला जनाक्रोश मोर्चा. धनगर समाजाला आदिवासी ST प्रवर्गात समाविष्ट करण्यात येऊ नये, तसेच खडकदेवळा येथील तरुणाच्या रहस्यमय मृत्यूची चौकशी होऊन संबंधितांना तात्काळ अटक करण्यात यावी, यासह आदिवासी समाजाला उद्भवणाऱ्या समस्यांबाबत एकलव्य आदिवासी संघटनेचे प्रदेश अध्यक्ष सुधाकर वाघ यांच्या नेतृत्वाखाली तसेच जळगाव लोकसभा जिल्हाध्यक्ष एकनाथ ऐरे यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 1 ऑक्टोबर रोजी पाचोरा शहरातील महाराणा प्रताप चौकापासून ते प्रांताधिकारी कार्यालयापर्यंत एकलव्य आदिवासी संघटनेचा भव्य असा जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. सदरचा मोर्चा महाराणा प्रताप चौक, छत्रपती राजे संभाजी महाराज चौक, रेल्वे भुयारी मार्ग, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते प्रांताधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आला. मोर्चा दरम्यान उपस्थित समाज बांधवांनी राज्य सरकारच्या व स्थानिक आमदारांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. राज्य सरकार हे आदिवासी ST प्रवर्गातून धनगर समाजाला आरक्षण देण्यासाठी प्रयत्नशील असून याबाबत हालचालींना वेग आला आहे. हा निर्णय आदिवासी समाजाला देशोधडीला लावणारा असून राज्य सरकारने तात्काळ निर्णय मागे घ्यावा. तालुक्यातील खडकदेवळा येथील योगेश शिवाजी भिल या तरुणाचा शेत शिवारात संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना घडली असून या प्रकरणातील संबंधित व्यक्तींना तत्काळ अटक करण्यात यावी. यासोबतच आदिवासी समाजाच्या उद्भवणाऱ्या विविध समस्यांबाबत एकलव्य आदिवासी संघटना आक्रमक होऊन शहरातून जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. या जन आक्रोश मोर्चात समाजबांधव, भगिनी, तरुण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, पाचोरा.
एकलव्य आदिवासी संघटनेच्या काय काय मागण्या, त्या मागण्यांसंदर्भात आपले जिल्हा अध्यक्ष संजीवभाऊ याज्ञिक यांनी आपल्यासमोर मांडलेला आहे. त्यानंतर काही महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी आपल्या जिल्हा अध्यक्षांनी मांडलेले. मित्रांनो, वेळ भरपूर झालेला आहे. सकाळपासून या मोर्चासाठी आपण आपापल्या गावामधून निघालेलो आहात. या ठिकाणी मोर्चाचं निमित्त आपल्याला सर्वांनी अधोरेखित या ठिकाणी केलेलं आहे. आणि या मोर्चामध्ये ज्या प्रमुख मागण्या आहेत, त्या प्रमुख मागण्यांपैकी पहिली मागणी आपण जे महाराजांनी सांगितलं की योगेशाची हत्या करण्यात आली आणि हत्या करणाऱ्या आरोपींवर अजूनही गुन्हा दाखल झालेला नाही. त्यांच्यावर गुन्हा 302 कलम अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना त्वरित अटक झाली पाहिजे. त्यानंतर या महाराष्ट्र राज्यभर जे धनगर आरक्षणाचं वावडं उठलेलं आहे, त्या धनगर आरक्षणासंदर्भात गेल्या 8 दिवसापूर्वी या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो GR काढला की धनगर आणि धनगड, धनगड, धनगड धनगर ही आदिवासी जमातीमध्ये येणारी जमात आहे पत्रकार बांधवांनो. धनगर आणि धनगर ही NT मध्ये येणारी गट भटकी जमात आहे. म्हणजे हे यांना ऑलरेडी धनगर समाजाला NT मध्ये भटक्या जमातीमध्ये बाबासाहेबांनी आरक्षण दिलेलं आहे ऑलरेडी. परत आज रोजी ते परत ते गोपीचंद पडळ सारखं बिंडोक ते बाबासाहेबांना म्हणतात की बाबासाहेबांकडनं धनगड आणि धनगर स्पेलिंग मिस्टेक झालेली. अरे बाबा, बाबासाहेब किती विद्वान माणूस होते. बाबासाहेबांकडे एवढ्या डिग्र्या होत्या की एका दमात त्यांच्या डिग्र्या मोजल्या जाणार नाहीत, एवढ्या डिग्र्या त्या महामानव सूर्य प्रज्ञा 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 सूर्य महामानवावर होतो, त्यांच्याकडे डिग्र्या होत्या. आणि त्यांचं तुम्ही शिक्षणावर त्यांच्या ना स्पेलिंग मिस्टेकवर बोलतात, याच्यावरून समजायचं की आपण किती येडे. हे येडे मूर्ख लोक यांच्या राजकीय पोळी भाजण्यासाठी येणाऱ्या 1.5-2 महिन्यापूर्वी जे विधानसभेचं इलेक्शन आहे, त्या विधानसभेच्या इलेक्शनाला तोंडावर आल्यानंतर इथल्या राज्याचे राज्यकर्ते या देशातल्या आदिवासींना, या राज्यातल्या आदिवासींना भरकटवण्यासाठी, या आदिवासींची दिशाभूल करण्यासाठी या आदिवासी समाजामध्ये अनुसूचित जमातीमध्ये धनगर समाजाला आरक्षण देण्याचा GR या एकनाथ शिंदेंनी काढला. मित्रांनो, हे समाज प्रश्न बसो हे त्यांचं चाटुगिरी करतात, त्यांच्या पुढे पुढे करतात, त्यांच्या गाडीत बसून एकलव्याचे फोटो वाटत फिरतात बिलाटीमध्ये. जो बी एकलव्यना फोटोवर कोणी आप्पा रहो टप्पा रहो फोटो लिसन उरा तटच टपकाळा असतात तुम्ही डायरेक्ट लायकी आहे का? किशोर पाटलाला दोन पंचवार्षिकपासून 10 वर्षापासून या तालुक्यातला पाचोरा भडगाव तालुक्यातला आदिवासी समाज एक गठ्ठा मतदान करून निवडून देत आहे. पण एक गठ्ठा मतदान केल्यानंतर या किशोर आप्पांनी काय विकासाची भूमिका निभवली आमच्या भिल्ल समाजाची? किती बिलाट्यांमध्ये विकास काम केले या किशोर आप्पाने? आता साडी वाटतो, फोटो वाटतो, चोळी वाटतो, लुंगी वाटतो. अरे हे धंदे बंद कर ना. 10 वर्ष जर चांगले काम केले असते आमच्यासारख्या आम्ही काय तीनपाट कार्यकर्ते नाही, आम्ही वर्गणीवाले भीकमांगे कार्यकर्ते नाही आहेत, आम्ही स्वाभिमानाने चळवळ चालवणारे कार्यकर्ते आहेत. आम्ही या समाजाचं स्वाभिमानाने पुढारी करतो. ही एकलव्य आदिवासी संघटना स्वाभिमानांची संघटना आहे. हे स्वाभिमानी चळवळ चालवणारे कार्यकर्ते आहेत. आम्ही टक्केवारीवर काम करणारे कार्यकर्ते नाहीत. आम्ही पदरमोड समाजाच्या वर्गणी करून हा वर्ग या मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. आम्ही कोणता योगेश आमच्या तरुण मुलाचा घातपात झाला आणि ते मॅटर दाबण्यासाठी 2.5 लाख रुपयाची चिरीमिरी.
दोन टप्प्यात, एक दीड टप्प्यात 1.5 लाखाची तोडी, नंतर किती 1 लाखाची तोडी. अरे म्हणजे कायदा सुव्यवस्था काहीच नाही. गणगे साहेब, आम्ही तुमचा आदर करतो. पाचोरा पोलीस स्टेशनच्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांचा मी रिस्पेक्ट करतो, सन्मान करतो. पण जो तोडी पाणी करत असेल, पैसे खात असेल आणि आमच्या समाजाचा वेठीस धरून आमच्या लोकांना जेलमध्ये घालत असेल, अशा भाडकाऊ अधिकाऱ्याला आम्ही घरी पाठवलं शहरात आम्ही. मग तो कोणी का बादशाह असेना, ज्या ज्या ठिकाणी आम्हाला आडवा येईल त्याला आडवा पाडण्याची हिंमत या आदिवासींमध्ये, आदिवासींच्या कार्यकर्त्यांमध्ये. आम्हाला आयडिया करा समजू नको. CrPC, IPC, human right. पहिले या ठिकाणी सोमनश्री असा आगाऊपणा केला होता, त्या सोमनजीला घरचा रस्ता दाखवला होता आम्ही गणगे साहेब. असं समजू नका आम्ही आदिवासी आहोत, साधे भोळे आहेत, आम्हाला समजत नाही म्हणून आम्ही येडे नाही आहोत. आम्हाला सर्व कायदा करतो, आम्ही बोलत नाही, याचा अर्थ आम्ही येडे नाही आहेत. आम्ही शांत आहोत म्हणून ठीक आहोत. आम्ही ज्या दिवशी चवताळलो ना, पाहिला ना तुम्ही इंगा खडक देवड्याचा, या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये कायद्याचं राज्य राहिलेलं नाही. या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये या गुंडगिरी लोकप्रतिनिधी भाडकाऊ पुढाऱ्यांचं राज्य झालेलं आहे. जामनेर सारख्या शहरामध्ये या जिल्ह्याचे, या राज्याचे संकटमोचक म्हणणारे गिरीश महाजन यांनी सुद्धा आमच्या समाजाला वेठीस धरलं. काही 10, 5, 25 पोरांनी, गावगुंड पुढारींनी, गावगुंड पोरांनी काही गाड्या फोडली, पोलीस कर्मचाऱ्यांना मारली, कायदा सुव्यवस्था हातात घेतली. त्याचं आम्ही समर्थन नाही करत. त्यांनी चुकीचं केलं, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले, पण त्यांना जेलमध्ये टाका. त्या बाजूने आम्ही आहोत पोलीस प्रशासनाचे. पण जे लोक आरोपी आहेत, गुन्हेगार आहेत, खरे त्यांनाच तुम्ही आरोपी करा. पण ज्यांचा त्या गुन्ह्याशी काही घेणं देणं नाही, अशा समाजाला पूर्ण संपूर्ण जामनेर तालुक्यातला आदिवासी भिल्ल समाजाला वेठीस धरलं. जामनेर तालुक्यात ज्यावेळेस ही दंगल झाली, त्याच्या दुसऱ्या दिवसापासून जामनेर तालुक्यातल्या खेड्यामध्ये जाऊन, ग्रामीण भागातल्या भिलाटींमध्ये जाऊन, जिथं भिलं दिसले त्याला उचल जेलमध्ये टाक, भिल दिसला की उचल जेलमध्ये टाक. शहरातली भिलनी, ग्रामीण भागातली भिलनी, संपूर्ण समाज हा अस्तव्यस्त आणि पूर्ण घरदार सोडून बाहेर पडला. 2-3 महिने हा समाज गावात नव्हता, गाव कुशात नव्हता, घरी नव्हता. पोलीस येतील, आपल्यावर गुन्हे दाखल करू म्हणून हा समाज पूर्ण इकडं तिकडं नातेवाईकांकडे कर्मचारी, एकही माणूस तहसीलदार सुद्धा तिथं पोहोचले नाही. काल मी त्या गावात पोहोचलो. गावात गेल्यानंतर मला त्या कुटुंबाला भेटल्यानंतर इतकं वाईट, एवढी खंत वाटले की जर 4 दिवस होऊन जर भिलाचा माणूस पाण्यात वाहून, पुरामध्ये वाहून गेला, 4 दिवसापर्यंत तहसीलदारांनी सुद्धा चौकशी केली नाही, तालुक्याच्या आमदारांनी सुद्धा चौकशी केली नाही, भावी आमदारांनी चौकशी केली नाही, आजी माजी आमदारांनी एकाने सुद्धा त्याला जाऊन दुःखामध्ये भेटण्याची, त्या कुटुंबाला सांत्वन करण्याची गरज त्यांना भासली नाही. मी काल ज्यावेळेस त्या गावात गेलो, गुढ्यामध्ये तिथं भेटलो आणि गावातल्या दंदांग्या पुढाऱ्यांना माहीत झालं इथं सुधाकर वाघ आला आहे. त्यावेळेस गावातले सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक मग भेटायला आले.
आणि त्यांनी इतकी हात केले म्हणजे एकदम बिनलाजा धंदा धरून घेतले त्या राजकीय पुढाऱ्यांनी. आमच्या कुटुंबातला जर युवराज सोनवणे वाहून गेला, जर कुटुंबातला जर एखादी बिलातल्या कुटुंबातला युवराज सोनवणे वाहून जातो पुरामध्ये, 4 दिवस झाले, 4 दिवसापर्यंत गावाचा प्रमुख जो असतो तो तिथपर्यंत पोहोचत नाही. तालुक्याचाही पोहोचत, तालुक्याचा लांबचा सोडा, तालुक्यात फक्त हे फक्त जातीवादी पुढारी झाले. आदिवासींचा भिलांचा माणूस मेला, त्यांच्या घरी कोणी पोहोचत नाही. त्याच गावात एक महिन्यापूर्वी 2 महिन्यापूर्वी पाटील समाजाच्या एका मुलाने, एका माणसाने आत्महत्या केली, फाशी घेऊन. पाचोऱ्याचे आमदार 4 वेळ 3 वेळ जाऊन तिथे भेट देऊन आले. आणि आमचा भिलाचा पोरगा 4 दिवसापासून नदीमध्ये वाहून गेला. तिथला गावातला तो विकास पंडित पुढारी, तिथला तो टकल्या बोगस केसांचा, केसरी त्याच्या डोक्यावर डुप्लिकेट टोप बसवला त्याने. त्याने निरोप पाठवला विलाटीत, त्यांना माझ्याकडे पाठवून द्या. अरे हो, त्या आमच्या बांधवांना त्यांनी घरी बोलवलं. म्हणजे या हरामखोरांचं गरीबाचं राजकारण अजून संपलेलं नाहीये, यांचं जातीवादी राजकारण अजून सुद्धा संपलेलं नाही महाराज. या सर्वांच्या नांग्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपल्या सर्व बांधवांना ठेचायचे आहेत. यांना शर्मा वाटत नाही. आमचा मुलगा वाहून जातोय आणि तुम्ही म्हणताय माझ्या घरी गेले. आमचे बिचारे पीडित गरीब अशिक्षित लोक त्यांच्या घरी गेले भेटायला. त्यांच्या घरी भेटल्यानंतर तो विकास पंडित काय म्हणतो, आता तुम्ही 5-25 लोक जमा करा आणि किशोर आप्पाकडे आमदाराच्या घरी भेटायला जा. अरे ही कोणती शोकांतिका काय, ही कोणती पद्धत आहे? माझ्या पत्रकार बांधवांना सुद्धा तुम्ही घ्या ही बातमी लावा. या शर्मा वाटल्या ना, तो माजी जिल्हा परिषद सदस्य तो विकास पंडित आणि या किशोर पाटलाकडे जा, किशोर पाटलाच्या पाया पडा. म्हणजे किशोर पाटलाकडे ते गेले म्हणजे लगेच किशोर पाटलाकडे गेल्यानंतर त्याला आनंद होईल, अरे बिल मला बरंच आहे, टाकायचे सर रुमाल, ते टाकायचे सगळ्या म्हणलं लगेच रुमाल, लगेच परवेश. आम्हाला रेशन मिळेल, त्याच्यावर आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालेल. आजही या देशातला, या राज्यातला आदिवासी भिल्ल समाज मोठ्या प्रमाणात आपल्या पोटाची टीसभर खळगी वळण्यासाठी मित्रांनो ऊसतोडीसारख्या वेठबिगारी ठिकाणी जातो, वीटभट्टीसारख्या ठिकाणी त्याला जावं लागतं. हा समाज बेरोजगार आहे, यांना शिक्षणापासून वंचित असलेला दुरावलेला हा आदिवासी भिल्ल समाज आहे. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आम्हाला ठरावं लागणार आहे आमचा कोण परका कोण. या ठिकाणी एकनाथ महाराजांनी सांगितलं आपल्याला, आपल्या तालुक्यामध्ये पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघात लक्ष्मण बाबा भाऊ, आत्माराम भाऊ, दोन घटना घडल्या खडकदेवळामध्ये. येथे एक महिनापूर्वी घटना घडली योगेशच्या बाबतीत. आमच्या तरुण योगेशची हत्या करण्यात आली. हत्या करून बेबनाव करून त्या ठिकाणी खोटे पुरावे जमा करून 304ची कलम दाखल करून, म्हणजे तो त्याच्यावर सदोष मनुष्य वधाचा गुन्हा एका व्यक्तीवर दाखल करण्यात आली. पण त्याचे जे खरे मारेकरी आहेत त्यांना बाजूला करण्यात आलं. त्यांनी पोलीस प्रशासनावर राजकीय हस्तक्षेप करून, राजकीय दबाव आणून ते मॅटर कुठेतरी बाजूला करण्यात आलं आणि पोलिसांवर राजकीय दबाव आणून आमच्या ज्या निरापराध लोक होते, जो योगेशचे कुटुंब होतं त्या योगेशच्या कुटुंबावर गुन्हा दाखल करून संपूर्ण कुटुंबाला महिनाभर जेलमध्ये काढावं लागलं. आणि या तालुक्यामध्ये जर एक आदिवासी समाजाच्या मुलाचा, युवकाचा जर निर्घृण हत्या होत असेल, त्याचा खून केला जात असेल, तर या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून आमदार तिथपर्यंत अजून सुद्धा पोहोचलेला नाही. तिथं आजी आमदार पोहोचला नाही, माजी आमदार पोहोचला नाही, भावी आमदार पोहोचला नाही, कोणीही दंडांग्या राजकीय पक्षाचा पुढारी आमच्या योगेशच्या पीडित कुटुंबाला भेट द्यायला अजून सुद्धा गेला नाही. खंत वाटते आमच्यासारखे कार्यकर्त्यांचा. करायच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाची संख्या जास्त आहे. पश्चिम महाराष्ट्र राज्यात पश्चिम महाराष्ट्रातले आमदार मोठ्या प्रमाणात, जास्त प्रमाणात त्यांचे निवडून येतील. त्यांचे जास्त प्रमाणात आमदार निवडून येण्यासाठी त्यांनी खोटा GR काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी राज्य सरकारच्या वतीने केला आहे. परंतु या ठिकाणी राज्यातला आदिवासी हा काही साधा भोळा नाही आहे. या गेल्या काल 30 तारखेला संपूर्ण राज्यातला आदिवासी समाज हा रस्त्यावर उतरून इथल्या राज्य सरकारचा निषेध केला, त्यांचे पुतळे जाळले. जर येणाऱ्या काळात सुद्धा हा हे राज्य सरकार, हे मिंदे सरकार, हे शिंदे सरकार जर वटणीवर येणार नाही तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये यांना घर बसवल्याशिवाय इथला आदिवासी समाज राहणार नाही मित्रांनो. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, या ठिकाणी आमचं भारतीय जनता पार्टी, काँग्रेस पार्टी, शिंदे गट, कोणता उबाठा गट, पवार गट, अजित गट, हे कोणतेच गटातटा, कोणतेच पक्ष आमच्या कामाचे नाही मित्रांनो. हे सर्व आमचा यूज अँड you वापर करणारे लोक आहे मित्रांनो. देशाला स्वातंत्र्य मिळून 77-76 वर्ष झाले. 76 वर्षांमध्ये आमच्या समाजाचा कुठलाही काळी मात्र विकास आतापर्यंत झाला नाही मित्रांनो. या ठिकाणी पत्रकार साहेब, आम्हाला लाज वाटायला लागली मोर्चे काढायला, मोर्चा आणायला. आमच्या मोर्चामध्ये तर 20 वर्षापासून, 75 वर्षापासून, ज्या दिवसापासून आपल्या गायकवाडांनी ते जमिनीचं आंदोलन सुरू केलं, त्या डॉक्टर बाबासाहेबांपासून तर आतापर्यंत आमच्या जमिनीचे ज्या प्रश्न आहेत त्या प्रश्नावर मागण्या घेऊन आमचा हा समाज रस्त्यावर आंदोलन करतोय. राहत्या घराखालच्या जागा आमच्या नावावर करा, आमचं नाव दारिद्र्यरेषेच्या यादीत समाविष्ट करा, रेशन कार्ड द्या, जातीचे दाखले द्या, याच्यासाठीच आम्हाला आंदोलन करून करून आम्ही आमचा समाज आज मसनवट्यामध्ये जातोय आणि मेल्यावर मसनवटा सुद्धा पुरायला आमच्या नावावर आज अधोरेखित नाही साहेब. ही खंत वाटते आम्हाला, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना कधी कधी लाज वाटते की आपण हे मोर्चे काढतो म्हणून. अरे देशाला 75 वर्ष म्हणून, देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाले तरी सुद्धा आम्हाला दफनविधी करण्यासाठी आम्हाला जागा द्या यासाठी आम्हाला मोर्चा काढावा लागतो आहे.